नमस्कार माझ्या मित्रांनो, आजच्या ह्या एपिसोडमध्ये मी किरण कोळी तुमचं एकदम मनापासून स्वागत करत आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच आहे की तुम्हाला खबरदार जागरूक करावं. दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि दोन्ही गोष्टी खूप धक्कादायक आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या अवतीभोवती सभोवताली आपण जिकडे पण भारतामध्ये राहत आहोत, ठीक आहे, आपण भारताचे नागरिक आहोत, तर हेच आपले नागरिक सुरक्षित राहावे, त्यांची त्यांची जानकारी, मालमत्ता, परत आपलं जीवन हे सुरक्षित राहावं, हाच हा ब्लॉग बनवण्यामागचा उद्देश आहे. आणि जी मिळालेली माहिती आहे ती मी तुमच्यासमोर मांडत आहे. खूप लक्षपूर्वक ऐका, वेळ काढून ऐका, घाई गडबडीत हा व्हिडिओ बघू नका. जर वेळ नसेल तर स्किप करून थोड्या वेळाने बघा, पण खूप माहितीपूर्वक हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर मी पहिला मुद्दा मांडत आहे. तो मुद्दा आहे की समाजामध्ये आता म्हणजे हल्ली समोर आलेल्या घटनांनुसार मिला मला मिळालेल्या माहितीनुसार की स्कॅम परत मोठ्याने डोकं वर काढत आहेत. त्यामध्ये आहेत काही स्कॅम समोर आलेत. त्यापैकी सरकारी ज्या योजना आहेत, सरकार आपल्याला ज्या विविध योजना राबवते आपल्यासाठी, सामान्य नागरिकांसाठी, श शहरात राहणाऱ्या नागरिक नागरिकांसाठी असून दे, गावात राहणाऱ्या नागरिकांसाठी असून दे, आपल्या आईवडिलांसाठी त्या स्कीम आहेत, भावा बहिणींसाठी जे स्कीम आहेत, मुल लहान मुलांसाठी लाडकी बहीण योजना असून दे, किंवा लहान मुलांसाठी आपले स्कीम असून दे, मोठ्या वृद्धांसाठी स्कीम असून दे, ज्येष्ठ नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी काही स्कीम आहेत. तर ह्या स्कीमच्या आधारे आपण सरकारला जी माहिती देत आहे फॉर्मच्या माध्यमातून किंवा इंटरनेटवर फॉर्म भरतो त्याच्या माध्यमातून, तर आपली बहुतेक माहिती ही सरकारी यंत्रणांकडे आपण देतो आहे. पण ह्या इंटरनेटच्या माध्यमातून खूप भरपूर माहिती ही म्हणजे सार्वजनिक होत आहे. ती प्रॉपर त्याची सुरक्षा होत नाही आहे असं वाटतं आहे. कारण हे स्कॅम कसे होत आहेत मग आपण जर सरकारी योजनाच्या आधारे हे करतो आहे तर हे स्कॅम कसे होत आहेत ह्याचा एक मोठा प्रश्न आहे. आणि इतर माध्यमातून जरी होत असेल, प्रायव्हेट माध्यमातून, म्हणजे आपण कुठलं सिम वगैरे घ्यायला गेलो तर त्यांनाही आपण आपली बरीच जानकारी देतो, आधार कार्ड देतो, पॅन कार्ड देतो.
ठीक आहे. तर ते त्याचा गैरवापर करत आहेत किंवा आपण मोबाईलवर जेही काही ॲप डाउनलोड करतो आणि आपण त्यांना सर्व परमिशन देत आहोत, ठीक आहे. तर ह्या सगळ्या परमिशन देण्या अगोदर विचार केला पाहिजे आपण, आपल्याला त्या ॲपची किती गरज आहे, ठीक आहे. आपण तो ॲप डाउनलोड करणं गरजेचं आहे का, कारण तो ॲप डाउनलोड करण्यासाठी ते ॲपचे मालक किंवा ॲप धारकाला सगळ्या परमिशन्स ॲग्री करावे लागतात, तेव्हाच ते ॲप चालू होतात, अदरवाईज ते ॲप काही सुरू होत नाही. तर तुम्हाला आपल्याला की सर्वांना किती गरज आहे त्या ॲपची, ठीक आहे, तर ती ओळखून ते ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि सगळ्याच परमिशनला ॲग्री करू नका, ही कळकळीची विनंती आहे. कारण त्याच ह्याच मिळालेल्या माहितीच्या आधारे म्हणजे समाजामध्ये असं का काही नाही आहे की जे पैशाच्या पैसा फेकून होत नाही आहे. आता पैसा फेकून आपली जी माहिती आहे, आपल्या नागरिकांची माहिती ही सार्वजनिक होते, ती विकली जाते ह्या कंपन्यांच्या माध्यमातून आणि एक मोठा पैसा मिळतो या कंपन्यांना. कोणी सांगत नाही तुम्हाला ह्या गोष्टी, त्या मी सांगतो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर प्लीज अलर्ट राहा. भले आता माहिती बाहेर गेलेली सार्वजनिक झाली, याच्यावर सरकार पण आळा घालण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्यामध्ये ती हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल नाही आहे किंवा फिफ्टी पर्सेंट पण मला वाटत नाही सक्सेसफुल आहे या गोष्टीमध्ये की जानकारी आपली सुरक्षित राहते. तर आपण नागरिक म्हणून आपणच सज्ज राहिलं पाहिजे. सगळं काही सरकारवर विसंबून राहता कामा नये. तर आपण काही केलं पाहिजे की आपल्याला कुठूनही फोन येऊन दे. आता सध्या काय होतं आहे की काही जणांना फोन येत आहेत की आम्ही अंगणवाडी अंगणवाडीचे जे स्कीम असतात त्या त्याच्यासाठी आम्ही फोन केलेला आहे तुम्हाला. आणि हे फोन जास्त करून लेडीज आपल्या बहिणींना, आपल्या पत्नी पत्नींना असे येत आहेत, ठीक आहे, किंवा आपल्या आईला असे असे येत आहेत. लेडीज लोकांना ते जास्त टार्गेट करत आहेत. त्यांच्या मोबाईलवर असे फोन येतात की अमुक अमुक अंगणवाडीची स्कीम आहे, तर अंगणवाडीच्या स्कीममध्ये अमुक अमुक पैसे तुमच्या मुलाच्या नावाने किंवा तुमच्या अकाउंटवर टाकले गेलेले आहेत, तर ते तुम्ही चेक करा. यासाठी आम्ही दिलेली लिंकवर टिक करा आणि त्याच्या मग त्याच्यानंतर मग तुम्ही फोनपे गुगल पेमध्ये इनडायरेक्ट व्हाल आणि तिथून तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करा, ते पैसे आलेत की नाही आलेत ते. असं ते भाळवतात, पै पैशाच्या पैसे दाखवतात की आम्ही तुम पैसे टाकलेले आहेत, ते तुम्ही चेक करा. आणि तसं केलं तर अशा लोकांचे पैसे उडालेले आहेत अशी उदाहरणं आमच्याच घाटकोप मी घाटकोपर असरफामध्ये राहतो, अशा ह्या भागामध्ये चार ते पाच जणांचे पैसे उडालेले आहेत, असे स्कॅम झालेले आहेत त्यांच्याबरोबर. ही घटना नुकतीच आमच्या म्हणजे जवळच्या मित्राच्या बरोबरही झाली, त्याच्या पत्नीच्या बरोबर. तर त्याने मला ही गोष्ट सांगितली तातडीने आणि मला तुम्हालाच म्हणजे अलर्ट करावंसं वाटलं, म्हणून मी हा ब्लॉग, हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, तुम्हीही सज्ज व्हा. सायबर क्राईमवाले आहेत, पण ते पण काही कालावधीमध्येच ते त्यांना ट्रॅक करू शकतात. बाकीचं आपण जर अलर्ट नाही राहिलो तर ते आपलंच नुकसान आहे. आपण कोणाचाही फोन येतो आहे आणि आपण त्यांना प्रतिसाद देतो आहे, गरज नाही आहे या सगळ्यांना प्रतिसाद द्यायला. जर ते म्हणत असतील की आम्ही अंगणवाडीत च्या स्कीमच्या आधारे आम्ही तुम्हाला फोन केला आहे, तुमच्या खात्यात पैसे आलेत, तर तो फोन असा कट करा. अंगणवाडीमध्ये जाऊन सौ म्हणजे स्वतः जा, तुमच्या तुम्हाला स्वतः जाता येत नसेल तर सुशिक्षित मुलांना घेऊन जा, माणसांना घेऊन जा, तुमच्या घरातल्या कोणातरी सुशिक्षित व्यक्तीला घेऊन जाऊन त्याच्याविषयी माहिती घ्या की अमुक अमुक फोन आला होता, तो खरा आहे का, किंवा अशी काही अशा काही कुठल्या स्कीमच्या आधारे आमच्या खात्यात पैसे टाकले गेले आहेत का. तर तुम्ही ही माहिती घ्या, प्रत्यक्ष जाऊन, आळस करू नका. कारण हा आळस जर असा आळस जर तुम्ही केलात गेलात नाही, असंच सोडलात तर असे स्कॅम दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. तुम्हाला सांगतो, तुमचं मोठं म्हणजे नुकसान होऊ शकतं. तुमची जी कमाईची मोठी रक्कम आहे ती गहाळ होऊ शकते, चोरली जाऊ शकते. त्यानंतर मग तुम्ही पोलीस स्टेशनला जाल किंवा सायबर क्राईममध्ये फोन कराल तर ते शक म्हणजे हे नाही आहे, ते तेवढं सोपं नाही आहे या गोष्टी रिकवर करताना. तर हे सायबर म्हणजे सायबर क्राईमवाले हे ह्या गोष्टी स्वतः सांगतात की एक लिमिटेड टाईम असतो, त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही कंप्लेंट केली तर आम्ही त्यांचा काहीतरी पाठपुरावा करू शकतो. पण मोठ्या प्रमाणावर ह्या ही गोष्ट होत असल्यामुळे ते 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 तरी कुठे कुठे लक्ष देणार. ही गोष्ट खूप महत्त्वाची वाटली म्हणून मी तुमच्यासमोर मांडत आहे. तर आपण नागरिक जिथे पण भारतातल्या कानाकोपऱ्यात राहत आहे तर ह्या गोष्टींच ह्या गोष्टीला वायफळ म्हणजे समजू नका. होते ही गोष्ट आता सध्या खूप पसरते. मी आता एक तारीख फेब्रुवारीची दोन हजार सव्वीसला व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे ही गोष्ट किती महत्त्वाची आहे हे जाणून मी ह्याचा फटाफट व्हिडिओ बनवत आहे, कारण ही गोष्ट आमच्याच जवळच्या मित्राबरोबर घडलेली आहे. तर तुमच्याबरोबर घडू नये तर ह्यासाठी मी तुम्हाला सज्ज करत आहे. तर तुम्ही त्या दृष्टीने अलर्ट राहा. तसे काही फोन आले तर कट करा, मॅप कॉल कॉल उचलू नका, त्यांना प्रतिसाद देऊ नका. जर तुम्हाला त्याविषयी काही वाटलं तर प्रत्यक्ष जाऊन त्या बँकेमध्ये, त्या रिलेटेड बँकेमध्ये किंवा अंगणवाडीचं काम असेल तर अंगणवाडीमध्ये जा, शाळेचं काम असेल तर शाळेत जा, ठीक आहे. कुठे पोस्टाचं काम असेल तर पोस्टात जाऊन इन्क्वायरी करा, पण प्रत्यक्ष जाऊन करा. त्यांच्यावर पटकन विश्वास ठेवून कुठल्याही लिंकवर, मॅसेजवर टिक करू नका, जेणेकरून तुमचे मेहनतीचे पैसे गहाळ होतील. खूप विनंती आहे मित्रांनो, म्हणजे तरच माझा हा व्हिडिओ बनवण्याचा जो मोटिव्ह आहे ते साध्य होईल. म्हणजे तुमचं जे आहे महत्त्वाचं महत्त्वाचे आपले पैसे आहेत कमवलेले ते गहाळ नाही झाले पाहिजे. ठीक आहे, हा पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा असा आहे, तो आपल्या आरोग्याविषयी आहे. तो असा आहे की आप आता झाले चार पाच वर्ष झाली, चार पाच वर्षापूर्वी एक व्हायरस खूप पसरला होता, आठवला का तुम्हाला? सगळ्यांचं जीवन एकदम बेचेरा करून टाकलं होतं या व्हायरसने. हो, तोच व्हायरस म्हणजे कोरोना व्हायरस. त्याच व्हायरस सारखं अजून एक व्हायरस भारतामध्ये सरसावलेला आहे आणि त्याची चाहूल कोरोना व्हायरससारखी लागलेली आहे. सरकार अजून तेवढीशी अलर्ट मला दिस दिसत नाही आहे. म्हणजे त्याचं लक्ष आहे त्या गोष्टीवर, पण त्याप्रमाणे त्यांनी इतर सगळ्याच ठिकाणी, सगळ्याच राज्यांमध्ये तशी घो घोषणा केली नाही आहे अजून. तर तसं निपाह व्हायरसपासून आपल्याला सावधान राहायचं आहे. ठीक आहे. कोरोना व्हायरस पण तसंच त्याने चाहूल केली होती. हळूहळू तो तो सगळ्या एका देशातून दुसऱ्या देशात, दुसऱ्या देशात, तिसऱ्या देशात, अशा प्रकारे त्याने संपूर्ण जगा जगामधल्या विविध देशांमध्ये पाय पसरवले होते आणि म्हणजे विनाश केला होता. किती विनाश झाला तो तुम्हाला माहिती आहे. तुमच्या आपल्या जवळचे नातेवाईक, आपले मित्रमंडळी हे त्या दगावलेले आहेत. चांगले चांगले पत्रकार, चांगले खेळाडू, ठीक आहे, असे उद्योगपती असून दे किंवा गरिबातला माणूस असून दे, हे ह्या कोरोना व्हायरसमध्ये दगावले आहेत. त्यांची इम्युनिटी पॉवर कमी असल्यामुळे आणि काहीजणं ह्या गोष्टीला घाब घाबरून त्यांचे जीव गेलेले आहेत. तर मित्रांनो, घाबरू नका. घाबरण्यासारखी हा व्हिडिओ मी बनवत नाही आहे, तुम्हाला फक्त अलर्ट करतो आहे मी ह्या व्हिडिओच्या आधारे. तर सुरक्षित राहा. तुम्हाला जर वाटलं की व्हायरस तुमच्या अवतीभोवती, म्हणजे शंका आली तुम्हाला की सर्दी खोकला असं काय कोणाला चालू होतं आहे, तर प्लीज मास्क वापरा. खूप गरजेचं आहे. थंडीचा मोसम चालू आहे. हा कोरोना व्हायरससुद्धा फेब्रुवारीच्या म्हणजे आपलं शिमगा आहे आता चालू होतो आहे, ह्या टायमालाच आला होता, सुरुवात झाला होता. आणि हा निपाह व्हायरस पण आता ह्या ह्याच्यापासूनच आपल्या भारतामध्ये सरसावतो आहे. त्यासाठी मी तुम्हाला अलर्ट करतो आहे मित्रांनो, खरंच लाईटली घेऊ नका, हलक्यात घेऊ नका या गोष्टीला. आपल्या मुलांची, आपल्या मित्रांची, आपल्या नातेवाईकांची ह्या आरोग्याची जिम्मेदारी आपल्या सगळ्यांवर आहे. तर आपल्या म्हणजे सगळ्यांना ह्या गोष्टीची माहिती द्या. आणि तुम्हाला वाटत असेल तर स्वतः म्हणजे घरामध्ये आप ह्या गोष्टीची सुरुवात आपल्या स्वतःपासून करा. म्हणजे तसं काय व्हायरसची लक्षणं दिसली म्हणजे ही व्हायरस कसा पसरतो आहे, तर मिळालेल्या माहितीनुसार निसर्गामध्ये जे प्राणी आहेत, उडते प्राणी, जसे वटवाघूळ आहे किंवा उडणारे इतर जे पक्षी वगैरे आहेत किंवा कीटक, झाडावरचे काही कीटक असतील, तर हे ह्यांना अशा रोगाची म्हणजे लागण झाली म्हणजे आपण ऐकतो ना कोंबडीचा रोग वगैरे येतो, कळलं, त्या प्रकारे ह्या निसर्गामधल्या प्राण्यांनासुद्धा रोगांची लागण होते. आणि असे प्राणी ह्या निसर्गामधले फळं चाखतात, फुलं फुलं चाखतात. मग ह्या फळाफुलांचा आनंद आपण घेतच असतो जीवनामध्ये. तेव्हा कुठेतरी म्हणजे अर्धवट खाल्लेली फळं वगैरे मार्केटमध्ये जाताना फळं घेताना लक्षपूर्वक बघा की हे व्यवस्थित तर आहे ना, ठीक आहे, कुठे कोणी टोच मारलेलं तर नाही किंवा कुठून हे तर लिकेज वगैरे झालेलं तर नाही आहे ना. तर ह्या गोष्टीचं खूप ध्यानपूर्वक लक्ष देऊन फळं घ्या, भाज्या घ्या, ठीक आहे, आणि घरी आणून त्या व्यवस्थित धुवून खा. आणि जे कुठं टोच मारलेलं असेल अशी फळं घेऊ नका. खूप विनंती आहे तुम्हाला. म्हणजे फुकटमध्ये जे हे लक्षणं आहेत ही घरात आणू नका. तर ह्या दोन गोष्टी महत्त्वपूर्ण वाटल्या म्हणून तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर तुम्हाला जर ही माहिती खूप महत्त्वपूर्ण वाटली असेल, मी तुमच्यासमोर मांडलेली, आणि तुम्हाला वाट वाट इतरांनासुद्धा या माहितीची म्हणजे द्यावीशी वाटली तर यूट्यूबच्या माध्यमातून अधिक माहिती तुम्हाला मिळेल. सर्च करा निपाह व्हायरस कसा पसरतो आहे वगैरे आणि त्याची लक्षणं काय आहेत ती, ठीक आहे, आणि त्यापासून कसं अलर्ट राहिलं पाहिजे, त्यासाठी अलर्ट म्हणजे अधिक माहिती तुम्हाला मिळ मिळत राहील. ह्या पण हा व्हिडिओ जो आहे अलर्ट करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पस पसरवावा. म्हणजे तुम्हाला वाटलं ही माहिती महत्त्वपूर्ण आहे तर आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या मित्रमंडळी, गा गाववाल्यांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. सबस ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली, मी चांगली माहिती देतो असं वाटलं तर हा व्हिडिओ म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. तुम्हाला आवडलं तरच करा, नाहीतर काही जबरदस्ती नाही आहे. पण हा व्हिडिओ तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून आपले जे नागरिक आहेत ते देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असतील, मग ते मराठी असून दे, हिंदी असून दे, कोणी असून दे, सगळे आपले भाईबंधूच आहेत. त्या आजूबाजूला राहत असतील त्यांना ह्या गोष्टीबद्दल माहिती द्या. कोणी शिकलं नसेल तर त्यांना ह्या गोष्टीची माहिती द्या. ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षा व्हावी, म्हणजे आपले जे आईवडील आहेत म्हातारे, त्यांची काळजी घ्या, ठीक आहे. कारण आपल्याच आपल्याला ज्यांनी जीवन दिलेलं आहे त्यांचं जीवन कसं सुरक्षित राहील ह्याची जिम्मेदारी आपल्यावर आहे. तर मित्रांनो, सुरक्षित राहा जिथे कुठे असाल तिथे. आणि हे जे माहिती तुम्हाला दिलेली आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही सगळ्यांना अलर्ट कराल अशी आशा बाळगतो. आणि आजच्या या ब्लॉगमधून मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतो. Thank you very much मित्रांनो. सहकार्य करा, म्हणजे अशीच महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचवत राहीन. ठीक आहे, thank you very much.